नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना जी आर निघून भरपूर दिवस झाले, परंतु जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे, जे काही वितरण आहे ते अद्यापही चालू झालं नाही. कारण निवडणुका आणि आचारसंहितेमुळे यावर काही परिणाम पडणार नाही असं शासनाने स्पष्ट सांगितलं होतं. परंतु जो काही हप्ता आहे यामुळे जे काही वितरणासाठी जे काही विलंब होत आहे तो निवडणुकीमुळे होत आहे. परंतु या अगोदर सरकारने म्हणलं होतं की जो काही हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येईल, यामध्ये निवडणूक आणि आचारसंहितेचा काही प्रॉब्लेम होणार नाही. परंतु आता जे काही वितरण आहे ते विलंबच होत आहे. अद्यापही वितरणाची तारीख ही जाहीर झाली नाहीये. नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील का यावर सर्व लाडक्या बहिणीचे लक्ष लागलेलं आहे. परंतु आता पाहूया, अशी माहिती मिळते की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जे काही वितरण आहे ते सुरू होणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे म्हणजे दोन्ही हप्ते एकत्रित हे मिळणार आहेत अशी माहिती येते. कन्फर्म नाहीये, पण हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळू शकतात किंवा यामध्ये विलंब होऊ शकतो. आणि जो काही हप्ता आहे तो डिसेंबर जो काही हप्ता आहे तो जानेवारीमध्ये पण जाऊ शकतो आणि तिन्ही हप्ते ही एकत्रित जानेवारीमध्ये मिळू शकतात अशी माहिती मिळते. कन्फर्म नाहीये. ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी आणखी अद्यापही झाली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी ही करून घ्यावी. एकतीस डिसेंबर पर्यंत ई केवायसी करणं हे अनिवार्य आहे आणि जर ई केवायसी झाली नसेल तर ई केवायसी करून घ्या. अवघे काही दिवस हे बाकी आहेत ई केवायसी करण्यासाठी, तर ई केवायसी ही करून घ्या. आणि जो काही हप्ता आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर तो लवकरच जमा होणार आहे. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.